आहे आणि या डॉक्टर सी व्ही रमण विज्ञान नगरीमध्ये संपन्न होत असलेल्या
रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामीण भागातील शासकीय आदिवासी आश्रम शाळा वेरळ येथे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरलंय. शिक्षण विभाग, पंचायत समिती आणि शासकीय आदिवासी आश्रमशाळा वेरळ यांच्या संयुक्त विद्यमाने हे विज्ञान प्रदर्शन सुरू आहे. ग्रामीण भागातील आदिवासी कातकरी पालक विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानवादी दृष्टिकोन रुजावा, त्यांना विज्ञान प्रदर्शन पाहता यावं या दृष्टिकोनातून रत्नागिरी जिल्ह्यातल्या त्या दृष्टीनं रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील वेरळ या ठिकाणी असलेल्या शासकीय आदिवासी आश्रमशाळेत बावन्न वर्षात पहिल्यांदाच विज्ञान प्रदर्शन भरले. विज्ञान प्रदर्शनाचं ग्रंथदिंडी गावात गेली असता ग्रामस्थांनी ग्रंथदिंडीचं पूजन केलं. या विज्ञान प्रदर्शनाचे आदिवासी प्रकल्प अधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन देखील झालं. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. या विज्ञान प्रदर्शनात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळे पन्नास मॉडेल्स ठेवलेले आहेत.
मी अ, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वेरळ, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी या शाळेचा मुख्याध्यापक अ, श्री मदन मारुती खामकर. अ, या ठिकाणी अ, जिल्हा परिषद अ, शिक्षण विभाग रत्नागिरी, त्याचबरोबर पंचायत समिती शिक्षण विभाग मंडणगड यांच्या वतीने या शासकीय आश्रमशाळेमध्ये बावन्नावं विज्ञान प्रदर्शन घ्यावं यासाठी विनंती करण्यात आली आणि त्या विनंतीला मान देऊन या शाळेमध्ये शिकणारे आदिवासी विद्यार्थ्यांना हे विज्ञान प्रदर्शन जवळून पाहता येईल आणि एक वैज्ञानिक दृष्टी त्यांच्यामध्ये निर्माण करता येईल असा दृष्टिकोन ठेवून मी त्यांना संमती दिली आणि आज एक अत्यंत चांगल्या प्रकारे अ, हे उत्साहाने हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी पार पडत आहे आणि मी या यात अत्यंत अतिशय आनंदी आहे.
नमस्कार, मी गट शिक्षणाधिकारी एन के शिंदे, पंचायत समिती शिक्षण विभाग मंडणगड. आज अ, एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस या रोजी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वेरळ, तालुका मंडणगड या ठिकाणी आज संपन्न होत आहे. आज हे जे विज्ञान प्रदर्शन जे आहे, आश्रमशाळा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोनच आश्रमशाळा आहेत आणि दोन्ही आश्रमशाळेमध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता विकास वाढीच्या दृष्टीने आणि त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी हे विद्यार्थी बहुतांशी अन्य ठिकाणी त्यांना जायला वेळ मिळत नाही आणि आदिवासी आश्रमशाळा म्हटल्यानंतर एक दृष्टिकोन वेगळा होतो, परंतु या आश्र या आश्रमशाळेने एक महाराष्ट्राला एक आदर्श असा एक घालून दिलेला आहे आणि इथली मुलं गुणवत्तेत येऊन ते इस्रोला देखील जाऊन आलेले आहे गेल्या वर्षी आणि इथली गुणवत्ता अतिशय उत्तम दिसून आलेली आहे. या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत खामकर सर आणि त्यांची सगळी टीम यांनी गेल्या एक पंधरा दिवसामध्ये हा संपूर्ण कायापालट या ठिकाणी केलेला आहे. मला वाटतं या मंडणगड तालुक्यामधील सर्व शाळांनी या ठिकाणी विविध प्रकारचे मॉडेल्स या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. विद्यार्थ्यांचे मॉडेल्स आहेत, शिक्षकांचे मॉडेल्स आहेत आणि त्या मॉडेल्समधून आज जे आपल्या या परिसरामध्ये या गावातली जी सगळी मंडळी आज आली होती, ग्रामस्थ मंडळ होती, शिक्षणप्रेमी होती, विद्यार्थी होते, पालक होते आणि आज सकाळची जर आपण या ठिकाणी विज्ञान दिंडी जर पाहिली तर ही विज्ञान दिंडी म्हणजे एक शिक्षणाचा एक रथ जो आहे तो असा रथ आहे की तो ज्ञानामृत देणारा रथ होता. हा आपल्याला या आजच्या दिंडीमधून पाहायला मिळाला. कारण जवळजवळ एक दीड किलोमीटरच्या परिसरामध्ये गावामध्ये ज्या वेळेला प्रभात जशी फेरी आपल्या निघतात तशा प्रकारची ही विज्ञान दिंडी ज्या वेळेला गावात गेली त्यावेळेला अक्षरशः एक आनंदाचं असं वातावरण होतं की घराघरातून महिला ज्या आहेत या दिंडीमध्ये जी एक पालखी होती, पालखीमध्ये शास्त्रज्ञांचे फोटो होते, अग्निप अग्निपंख हे एक आपलं आपले आदर्श जे आहेत ए पी जे अब्दुल कलाम यांचं देखील ते पुस्तक त्या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून ते ठेवलेलं होतं. तर सगळी लोक पुष्प वाहून नतमस्तक झाली होती. म्हणजे हा जो एक आदर्श आहे आज समाजापर्यंत पोहोचलेला आहे आणि खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीचं विज्ञान प्रदर्शन या मंडणगड वासियांमध्ये आज आपल्याला पाहायला मिळालं. मला वाटतं आपण सगळ्या बंधूंनी, पत्रकार बंधू भगिनींनी एक अतिशय अनमोल ठेवा, प्रत्येक इथलं जे चित्रीकरण आहे ते आपण टिपलंच आणि अतिशय योग्य असं ज्याला म्हणतो ना आपण की मार्गदर्शन आमच्या लोकांना भविष्यात मिळेल अशा प्रकारचं कामकाज देखील आपल्याकडून मिळतंय आणि तुमचं सहकार्य मला हमेशाच मिळतं, शिक्षण विभागाला मिळतं. या आश्रमशाळेतून माझा एक उद्देश असा आहे की या आश्रमशाळेमध्ये जे लपलेले जे आहेत शास्त्रज्ञ, म्हणजे लहान बालक बालकं जे आहेत ते भविष्याचे मोठे निश्चित शास्त्रज्ञ आहेत, ते होतील, त्यांच्याकडून त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा हाच मा दृष्टिकोन शिक्षण विभागाने डोळ्यासमोर ठेवला आणि या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन घेण्याचा मानस आखला होता आणि तो आज मला वाटतं खऱ्या अर्थानं तो यशस्वी झालाय असं मला वाटतं.